काय जवला हे
हम्म. कढी,
कसली माशाची माशाची
माशाची कढी.
मावराला भरपूर भाव होतो कमी आणला आता दोन सुरमई आहे आणि दोन हलवा.
उशिरा आलो का? उशिरा ना आलो ना मी.
नाही पण दोनच सुरमई.
नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज दुर्वान सुट्टी घेतला नसा आणि बुधवार असा, तर योगायोग एकदम मस्त येईल. पण आई पप्पा गावी गेले असत आणि त्याच्यानंतर सासूबाईंनी सांगितलं नाही की आज तुम्ही थैसर काय बनवू नका, आज हैसर सासूरवाडीत जेवू केव्हा. तर आता आपण जातो सासूरवाडीत आणि थैसर काहीतरी बुधवार म्हटल्यावर मासे वगैरे असतलेच, पण आम्ही त्यांना सांगलो की आम्ही पलीकडच्या बाजारात बघतो काहीतरी चांगला मासे, काहीतरी चांगले मासे भेटतात काय, जर थैसर काय चांगले मासे भेटले तर ते घेऊन येतो. तर आता आपण तुम्ही ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण पलीकडचो म्हणजे करोडच्या ब्रिजच्या थैसर जो आमचा बाजार असा मासे बाजार छोटंसं तो तुम्ही बघलास. पण आता आज आपण जाऊया आणि आज बघूया की आपणाक काय काय मासे बघू भेटतात, कारण की आता काही डिसाईड नाही केलं. मागच्या वेळी कसे शिवले वगैरे आम्ही डिसाईड करून गेलो, यावेळी आम्ही काहीच डिसाईड नाही केलं की काय घ्यायचा, थैसर जाऊन डिसाईड करतलो काय बघूया आणि काय घ्यायचं आता ठरवूया. चला तर आपण आता जाऊया पलीकडच्या बाजारात आणि दुर्वाची वगैरे तयारी झाली आहे, बाहेर उभे असत तर बघूया आता सगळी तयारी वगैरे झाली आहे. हे झालं ना, झालं ना तयारी? हां, तर चला मंडळी आता तयारी करूया, म्हणजे चपला वगैरे घालूया आणि गाडीने जाऊया. चला तर चला मंडळी पलीकडच्या बाजारात येलो, आता बघूया हैसर काय बघू भेटता.
हा हा ही पाव मागाय मावरा म्हणण्याचा तुला देत आहे हा काय नाही मावराला भरपूर भाव होतो कमी आणला आता दोन सुरमई आहे आणि दोन हलवा.
काय आज मावशी काय मासे नाही, आज काय मासे नाही का? उशिरा आलो का? उशिरा ना आलो ना मी.
नाही पण दोनच सुरमई आणले तर दोन हलवा आणलं तर एक हलवा ये बाप ये बा एक हलवा त्यांचा अर्धा देवाचा आहे, त्यांना अर्धा हाय.
अर्धा हलवा आहे.
ती कितीला देतेस लास्ट?
लास्ट कमी ना चौदाशेचे, तुला नसेल लागत तर नको घे,
चौदाशेचे पाणी नाही. अगं काय ते बघून बोल.
पण मावरा असलो देण्याशी तर तुम्हाला मी दोन तुकडे करतो, तुला लागत ते घे. हा घाबरू नको.
हॅलो
कुठची शिवल्या आई कोणच्या करच नाही जायची, पण डायरेक्ट माझ्याकडे ये.
शिवल्या त्या दिवशीच होत्या ना त्या चांगल्या होत्या त्या.
आ मस्त होत्या ना आ, ते दिवस आणल्या त्या, पण ते शिकल्या नाही. नुसतं बाराशेच्या आणि पंधराशेच्या शिकले ते शिवल्या दादा. माग तर परवारत नाही तर आज आणल्याच नाही.
बरोबर आहे ने पातळ काजू करू.
नाही, बरोबर आहे.
तर चला मंडळी, मोठी सुरमई होती, तुम्ही बघला असती ती. आम्ही स अठ्ठावीसशे तीन हजारची सांगल्यानी मावशीनी आणि आम्ही अर्धी घेतलं बाराशे. मस्त असं मोठी सुरमई.
मी जवला घेऊन येऊ तुला?
हा जवला घेतेस तू?
हम्म.
कितीचा पाहिजे?
पन्नास रुपयाचा आहे.
घे. तर दुर्वाक जवलो खावचो असा ना.
हे घे. मी तोपर्यंत पुढे जाते, तुम्ही या गाडी घेऊन.
हा चल, भारत माताकडे थांबतो. तर मंडळी आता द- दुर्वा जवला घेऊन जाता आणि आम्ही जातो आता वाट. ए आबा आला इकडे इकडे.
जवला कसा आहे?
तीसला वाटा. हा, मच्छी घेतली बघ.
पन्नासचे पन्नासचे दोन, पन्नासचे दोन.
हॅलो, मच्छी घेतली आहे, येऊन घेऊन जा. आणि ते ब्लाऊज शिवायचं आहे. हा.
तर मंडळी चला, आम्ही फायनली घरात पोचलो, म्हणजे दुर्वाच्या घरात पोचलो गणेश गल्लीत. आणि आता सासूबाईंका मासे दिलो. अं, जवलो तुम्ही बघला, दुर्वाने पन्नास रुपयाचा जवलो आणला असा आणि त्याच्यावर सुरमई. तर जवला भाकरी आणि सुरमई असं काहीतरी प्लॅन हा. तर बनल्यानंतर बघूया काय काय बनता. तर आता आपण बघूया सुरमईचे तुकडे चांगले. हां, जवला रुद्र जवला देखवता. आणि एका गिफ्टमध्ये मासेवाल्याने कोलमी दिल्या, चार पाच तुकडे.
मी
चार पाच तुकडे कोण मी काय चार पाच.
हां, चार पाच कोलमी दिल्या आणि त्याच्याबरोबर ही सुरमई, अर्धी सुरमई जी तुमका चांगला आहे ती सुरमई असा चांगली आहे ना हो?
हम्म, बरे.
बरी आहे.
काय त्याला नको.
तर आत्ता मी अं, माझा काम असा बॅन बँड्राक, तर मी आता निघतोय. ह्याच्या पुढचा व्हिडिओ जो असा तो दुर्वा कंटिन्यू करतली. आता दुर्वा तुमका सांगात की हां सुरमई कशी वगैरे बनवतात ती रेसिपी वगैरे सासूबाई आणि दुर्वा तुमका सांगतली. या तर मी जाऊन येते डायरेक्ट, जेवक तुमका भेटतलंय. चला.
काय काय टाकलंस?
लिंबू, मीठ, आगळ,
मीठ आणि आगळ, मसाला. काय टाकते बघ आजी मसाला.
मसाला,
हम्म.
मसाला.
आणि हो, जवलो तयार झाला.
आपण कढी करूया.
आता जवल्यात खोबरा आणि कोथिंबीर. कोथिंबीर कुठे आहे?
कापड.
तर नमस्कार मंडळी, मी इलय आता घराक आणि आता सगळी जेवणाची प्रोसिजर तुम्ही बघला असालच. तर आता जेवक चालू केलं नाही असं म्हणजे सासूबाईंचं जेवण झाला तर काय काय झालं आपण बघूया. हे काय जवला, हे
हम्म. कढी, माशाची कढी
कसली माशाची माशाची कढी आणि सुरमई फ्राय
आणि भाकरी.
आणि ही भाकरी गरमागरम. तर आता सासरे बुवा बसले असत जेवू. तर पहिली टेस्ट आता बाबा सांगतले
हा, पहिल्यांदा ते
कसे आले सांगाल ना?
मस्तपैकी एक नंबर.
मस्त आहे. खा खाल्लात की नाही?
हो.
चला तर बाबांका जेवण दे. फिश खाल्ला? फिश खाल्ला, वाव. तर चला मंडळी, यांचं जेवण होऊन देत, मग मी तुमका टेस्ट सांगतोय कसे कसे झाले भूक. हां, हे काय सुरमई,
आता चिकटव त्याला गमन.
सुरमई.
हां, आणि कडीतला मासा,
आहे.
कडीचा मासवा. हां, तर चला जेवून दे त्यांका, मग आपण पुढे भेटूया, मग आपण जेवूया आणि मी तुमका टेस्ट सांगतोय कशी झाली. चला
वाढू का?
हां घेतो.
देते मी फटाके काढून.
तर चला मंडळी, जेवण वाढलं असा. जवला, सुरमईचा तुकडो आणि भाकरी, भात नंतर घेतलं.
दुसरा घास खायला पण नाही बघत तो पण.
तर आता सनसनीत भूक ला भूक लागली आहे, सनसनीत भूक लागली. आपण आता टेस्ट करून बघूया जवलो कसं झाला.
सकाळी येऊन ते स्टिक पण खाल्ली. मी बोलली त्यांना, ते स्टिक आता बनवते ते. त्यांना बरं वाटत ते स्टिक
हम्म. वांग वांग नाही टाकलं ना, नुसता जवला
नाही नाही, का आला बरं आहे जाऊन.
मस्त आला.
किती वर्षांनी केली
कधी खाल्लेला, लय आधी खाल्लेला, आता खाल्लाच नव्हता.
त्याच सांगितलं खाल्ली
हे बघ.
मस्त आला जवलो एकदम झणझणीत.
ना तुला मी आपलं थोडंच वाढलं आधी हवं तरी.
आता सुरमईचा तुकडो काढलं यो, खाऊन बघूया.
हा, आधी हे खा, आधी
आधी खा तरच देणार.
हम्म.
हा, असे वर खालून, हा खालून वर टाक.
आणि तुझ्या तोंडावर तोंड काढ.
सुरमई पण चांगली होती ना.
हे खा, नाही तर नाहीतर ते पडणार आपल्याला. लवकर खा पटकन.
हे बघ, काढले मी, काढले बघ.
तांदळाच्या भाकरीवर सुरमईचा तुकडो आणि जवलो एक नंबर झाला. आता ह्या जेवतोय, त्याच्यानंतर भात घेतोय.
हे एक खा, एक खा, एक लास्ट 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 खा, लास्ट.
चला जेव घ्या. तर चला मंडळी, आता मासे संपले, जवलो संपलो, जवलो घेतलं आहे परत थोडं सार भात, कडीतलो मासवा आणि भात. तर यो टेस्ट करूया मस्तपैकी.
कडीतला हवा आहे का?
नको नको, मला बस झाला.
मिनल त्याला जाऊला घालावा.
हम्म.
ए मला नको बाबू, तू वाजव.
मसाला
हे घे तुला. मी घेतला, मला एक घेतला.
जा जरा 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 जरा
हम्म?
बस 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 बस.
दे हातात, तू पण हातात दे. आपण वाजवू. वन टू थ्री बोलायला.
तर चला मंडळी, आता जेवतो पोटभर एकदम, भात खाते,
तो रवा दे मग.
मगे भेटतंय.
कोणता?
तो तो पण
बरी होती पण काय सुरमई.
बरी.
तर चला मंडळी, दुर्वा आणि सासूबाई दोघे जेवू बसले. आता फायनली आमचं जेवण झाला. तर दुर्वा, कसं काय झालंय जेवण?
जवलो एक नंबर आहो.
हां, आणि भात घ्यायचं आहे.
हम्म.
चला तर मंडळी, आता दुपारचे तीन वाजले, आमचा जेवण वगैरे झाला दणदणीत एकदम. तर सुरमई फ्राय, सुरमई फ्राय, माशाची आमटी, भात आणि तांदळाची भाकरी, जबरदस्त जेवण होता. आणि आता पाऊस पण गेलो, वातावरण एकदम चांगला, वातावरण एकदम चांगला. तर ह्यो व्हिडिओ हैसरच संपवतो. तुम्ही आता बुधवाराक रविवाराक काय बनवतास किंवा असे मासे बनवतास काय आमका नक्की कळवा. ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असा त्या व्हिडिओक नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.